नमस्कार, मी वैशाली, vaishalis recipe marathi तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि आज आपण बनवत आहोत मकर संक्रांती स्पेशल तिळगुळाची पोळी. अजिबात न फाटता टम्म फुगणारी तिळगुळाची पोळी कशी बनवायची ते आपण बघणार आहोत. आणि ही पोळी अतिशय खुसखुशीत बनते, खायला खूप छान लागते आणि बनवायला तर अगदी सोपी आहे. आणि तुम्ही बघू शकता मस्त सारण यामध्ये भरल्या गेलेलं आहे. गरम गरम पोळी तुपासोबत खायला खूप छान लागते. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर अशी ही खुसखुशीत तिळाची पोळी तयार करण्यासाठी आपण इथे साहित्य काढून घेतलेलं आहे. कुठलीही एक वाटी घ्यायची आणि त्यांनी सगळं साहित्य मोजून घ्यायचं. तर इथे एक वाटी भरून मी तीळ घेतलेले आहेत, अर्धी वाटी भरून शेंगदाणे घेतलेले आहेत आणि अर्धी वाटी भरूनच आपण इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. खोबऱ्याच्या किसामुळे पोळीला खूप छान चव येते. संपूर्ण साहित्य काढून झालेलं आहे. आता हे साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. चला तर मग त्यासाठी आपण गॅसवरती एक कढई ठेवून घेऊ आणि सर्वात अगोदर आपण तीळ भाजून घेऊ. पहिल्यांदा कढई गरम करून घ्यायची, त्यामध्ये तीळ घालून घ्यायचे आणि मंद आचेवरती हे तीळ खमंग सुगंध सुटेपर्यंत भाजून घ्यायचे. तीळ हलकेसे तडतडायला लागले की आपण गॅस बंद करून घ्यायचा. तीळ खूप जास्त भाजायचे नाही, जास्त भाजले तर पोळी पोळीला कडवटपणा येतो. इथे तीळ हलकेसे तडतडायला लागलेले आहेत आणि छान सुगंध घरभर सुटलेला आहे, म्हणजे आपले तीळ खमंग भाजले गेलेले आहेत. असे हे भाजलेले तीळ एका बाउलमध्ये काढून घ्यायचे. तीळ भाजून झालेले आहेत. आता आपण त्याच कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेऊ. गॅस सुरू करून घेतला, शेंगदाणे घालून घेतले आणि हलकेसे डॉटपर्यंत डॉट पडेपर्यंत हे शेंगदाणेसुद्धा आपण भाजून घेतले. आणि हे बघा, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये आपले शेंगदाण्यांना छान डॉट्स पडलेले आहेत आणि वरचे जे साल आहेत ना ते सुद्धा तडकलेले आहेत. म्हणजे आपले शेंगदाणेसुद्धा खमंग भाजले गेलेले आहेत. असे हे शेंगदाणेसुद्धा आपण त्याच बाउलमध्ये काढून घेऊ. आता आपलं खोबरं भाजायचं बाकी आहे. कढई गरमच आहे, त्यामध्ये खोबरं घालून घ्यायचं. गॅसची फ्लेम पूर्णपणे मंद ठेवायची आणि अगदी दोन ते तीन मिनटं हलकासा कलर चेंज होईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. असं हे भाजलेलं खोबरंसुद्धा आपण त्याच बाउलमध्ये काढून घेऊ आणि संपूर्ण साहित्य पूर्णपणे गार करून घेऊ. पोळी करण्यासाठी आणखी एक साहित्य आपल्याला इथे भाजून घ्यायचं आहे. कढई गरमच आहे. आता त्यामध्ये आपण तीन चमचे भरून चण्याचं बेसन घालून घ्यायचं आणि खमंग हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत हे चण्याचं बेसन आपण भाजून घ्यायचं. बेसन भाजण्यासाठी तूप किंवा तेल काहीही वापरायचं नाही. आणि हे बघा, इथे आपलं हे बेसन गुलाबी रंगावरती भाजून झालेलं आहे. असं हे बेसन आता आपण एका परातीमध्ये घालून घेऊ. आपण भाजलेलं संपूर्ण साहित्य गार होईपर्यंत आपण यासाठी लागणारी कणिक तयार करून घेऊ.
तर बेसन इथे थंड झालेलं आहे. आता त्यामध्ये एक वाटी भरून मी गव्हाचं पीठ घालून घेतलं, थोडंसं मीठ घालून घेतलं आणि दोन ते तीन चमचे भरून तूप घालून घ्यायचं. सगळं हाताच्या साहाय्याने चोळून घ्यायचं म्हणजे व्यवस्थित मिक्स होऊन जाईल. या सारणामध्ये आपण बेसन घातल्यामुळे पोळीला छान खमंगपणा येतो आणि आपण जे तूप घातलेलं आहे त्यामुळे पोळीला छान कुरकुरीतपणा येतो. तूप छान चोळून चोळून पूर्ण पिठाला लागेल असं मिक्स करून घ्यायचं. थोडं थोडं पाणी घालून ज्याप्रमाणे आपण चपातीसाठी गोळा करतो ना, अगदी तसाच गोळा इथे भिजवून घ्यायचा. पातीसाठी लागणारी कणिक भिजवून तयार झालेली आहे. आता यावरती झाकण ठेवून आपण हे बाजूला ठेवून घेऊ. इथे आपण भाजून घेतलेले तीळ आणि शेंगदाणेसुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहेत. असे हे तीळ आणि शेंगदाणे आपण मिक्सरच्या पॉटमध्ये घालून घ्यायचे. दोन विलायची घालून घ्यायच्या आणि रवाळ याचा आपण पावडर तयार करून घेऊ. ना जास्त बारीक आणि ना जास्त जाड असे आपण इथे ही पावडर तयार करून घेतली. पोळी करण्यासाठी मी इथे फक्त एक वाटी भरूनच तिळाचा कूट घेतला, बाकीचा कूट काढून बाजूला ठेवून घेतला. ज्यावेळी मला पोळी करायची असेल त्यावेळी मी परत त्यामध्ये गूळ मिक्स करून त्याची पोळी करेल. आता इथे एक वाटीसाठी मी अर्धी वाटी भरून गूळ घेतला. गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी किंवा जास्त करू शकता, पण पोळीला लाडूपेक्षा मात्र थोडा जास्त गूळ घ्यायचा. मिक्सरमधून हलकंसं फिरवून घ्यायचं म्हणजे गूळ यामध्ये व्यवस्थित मिक्स होईल. तुम्ही बघू शकता इथे गूळ छान मिक्स झालेला आहे आणि छान गडेदार असं आपलं इथे सारण तयार झालेलं आहे. हे सारण आता आपण एका बाउलमध्ये काढून घेऊ आणि आपण आता भिजवलेली कणिक एकदा हाताच्या साहाय्याने मळून घेऊ. चपाती करण्यापूर्वी जशी आपण कणिक मळतो ना तशीच इथे मळून घ्यायची, म्हणजे पोळीचं टेक्स्चर खूप छान येतं. इथे आपली कणिक मळून झालेली आहे. आता हाताला कोरडं पीठ घेऊन यामधून एक चपातीपेक्षा थोडा मोठा गोळा काढून घ्यायचा, हातावरती गोल करून घ्यायचा आणि पोळपाटावरती लहान पुरी एवढा लाटून घ्यायचा. त्यामध्ये आपल्याला सारण भरून घ्यायचं आहे. तर जेवढा आपण गोळा घेतला होता त्यापेक्षा थोडं कमी सारण घ्यायचं आणि ज्याप्रमाणे आपण पारीमध्ये पुरण पॅक करतो अगदी तसंच इथे हा गोळा या पातीमध्ये पॅक करून घ्यायचा. आणि व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे दोन्ही हातामध्ये दाबून छान चपटा याचा गोळा तयार करून घ्यायचा. कोरड्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि याची आपण एक ना जास्त पातळ ना जास्त जाड अशी पोळी लाटून घ्यायची. आणि हे बघा इथे आपली ही पोळी छान लाटून झालेली आहे आणि पोळीमध्ये भरलेलं सारण संपूर्ण पोळीवर पसरलेलं आहे. तुम्ही बघा छान सारणसुद्धा पसरलेलं आहे. आता ही पोळी आपल्याला भाजून घ्यायची आहे. तर त्यासाठी गॅसवरती तवा ठेवून घेतला, गॅस सुरू करून घेतला आणि तवा एक मिनटं आपण इथे तापवून घेतला आणि त्यावरती एक चमचा भरून तूप सोडून व्हिडिओमध्ये दिसत असल्याप्रमाणे संपूर्ण तव्याला तूप पसरवून घेतलं आणि त्यावरती आपण पोळी घालून घेतली. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची.
वरून हलकीशी कोरडी झाली की सराट्याच्या साहाय्याने एक चमचा भरून तूप सोडून सराट्याच्या साहाय्याने ही पोळी परतवून घ्यायची. आणखी एक चमचा भरून तूप साईडनी सोडून घ्यायचं आणि मस्त डॉट पडेपर्यंत खरपूस ही पोळी खमंग मीडियम टू हाय फ्लेमवरती भाजून घ्यायची. हे बघा, छान टम्म अशी आपली ही पोळी फुललेली आहे. अल्टीपल्टी करून छान खमंग डॉट्स आपल्या पोळीला पडलेले आहेत. अशी ही तयार पोळी आता आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायची. अतिशय सुरेख पोळी इथे तयार झालेली आहे. पहिली पोळी भाजत असताना मी इथे दुसरी पोळीसुद्धा लाटून घेतलेली होती आणि तुम्ही बघू शकता दुसरी पोळीमधलं सारणसुद्धा खूप छान सगळीकडे एकसारखं पसरलेलं आहे. आता ही पोळीसुद्धा आपण पहिल्याप्रमाणेच भाजून घेऊ. तव्यावरती पोळी टाकून साईडनी एक चमचा भरून तूप सोडून घ्यायचं. वरून हलकीशी कोरडी झाली की सराट्याच्या साहाय्याने पलटवून घ्यायची. परत एक चमचा भरून तूप सोडून घ्यायचं आणि अलटीपलटी करून ही पोळीसुद्धा खमंग डॉट पडेपर्यंत भाजून घ्यायची. आणि हे बघा, इथे आपली ही दुसरी पोळीसुद्धा तयार झालेली आहे. अशी ही पोळी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. तुम्ही बघू शकता दुसरी पोळीसुद्धा खूप छान तयार झालेली आहे. ह्या पोळ्या खायला अतिशय खमंग लागतात आणि करायला तर खूप सोप्या आहेत. तसेच यामध्ये तीळ आणि गूळ असल्यामुळे खायलासुद्धा खूप हेल्दी आहेत. ह्या पोळ्या हिवाळ्यामध्ये आपल्याला उष्णता देतात, त्यामुळे एकदा नक्की करून बघा. छान खुसखुशीत पोळी इथे तयार झालेली आहे आणि बघा सारण पण खूप छान आतमध्ये भरल्या गेलेलं आहे. तर अशी ही पोळी तुम्ही एकदा नक्की करून बघा. कशी वाटली ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. तसेच vaishalis recipe marathila subscribe करा. तुमचा एक कमेंट मला खूप ऊर्जा देऊन जातो. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा अशाच मस्तशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.